देवेंद्र फडणवीस ला आई बहिणीवर शिव दिलेली चालते आई बहिणीचे डोके बोलले ना तेव्हा झोपले होते हॅलो हॅलो हा प्रवीण प्रवीण भाऊ जय महाराष्ट्र म्हणलं जय महाराष्ट्र म्हणलं प्रवीण भाऊ काल आपण ते बोलले होते बाटला बद्दल बरं वाटलं रे ना भाऊ ते नाही बरं वाटलं नाही ना भाऊ हो हॅलो पण भाऊ आता आई बहिणीचं डोकं भाऊ आई बहिण देवें देवेंद्र फडणवीसला आई बहिणीवर शिव दिलेली चालते का अरे पण आपल्या आई बहिणीचे डोके बोलले ना तेव्हा झोपले ते तुम्ही फोनवर बोलू नको बोलू समोर येल बायके गिरी करू नको काय काय करतो काय ताण फोडेन माझ्याशी गद्दल बदलू मनसे चिबड्या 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 हे असल्या बायकेगिरी करीत तुला फोडतो मी तुला फोडतो मी हॅलो हॅलो हा प्रवीण प्रवीण भाऊ जय महाराष्ट्र म्हणलं जय महाराष्ट्र म्हणलं प्रवीण भाऊ काल आपण बोलले तिथे जरंग बाटला बद्दल वाटलं रे <laughs> ना भाऊ ते नाही बरं वाटलं नाही ना भाऊ <laughs> हो हॅलो पण भाऊ आता आई बहिणीचं डोकं बोलले भाऊ आई बहिणी देवेंद्र फडणवीसला आई बहिणीवर शिव दिलेली चालते अरे आई बहिणीचे डोके बोलले ना तेव्हा झोपलो तुम्ही फोनवर बोलू नको कसं बोलू कसं बोल समोर बायकीगिरी करू नको काय तुला काय करतो काय ताण फोडेन माझ्याशी गदल बदलू लोक का मनसे असल्या बायकेगिरी